रात्रीचे 1 वाजल्यात आणि समुद्राला आले भरती.
बट आता मला जे फील होतं ते इतकं भारी.
यो.
फायनली रूम भेटलेला आहे. आता Fresh होऊन कधी आम्ही बीचवर पोहोचतोय ही आमची एक्साइटमेंट.
Yes. ओके. संध्याकाळचा सीन बघा किती छान दिसतोय. समोरच चौपाटी आहे. Gateway of India, Hotel Taj Mahal. Wow. मी धावत पळत जातोय कारण की याच्यानंतर गेल्यानंतर जवळपास 1 तासानं बोट आहे, पण ऑलमोस्ट आम्ही आता तिथे पोचलेलोच. नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता चाललो आम्ही फिरायला कल्याण अलिबागला. तर खूप मजा येणार आहे, एन्जॉय करणार आहेत. जय जय तुझं रे?
जय.
तुषार. हे आमच्या वहिनी. वहिनी नाव सांगा.
रेश्मा.
आकाश. पूर्ण नाव घे. आकाश चव्हाण.
रेश्मा आकाश चव्हाण.
वहिनी आमच्या आंटी, बाबला आणि तिकडे आई बसतो.
तानिका.
ताया साहेब आलेले आहेत, मावशी आलेले आणि मामा पण आलेले आहेत. हे बघा ताया, ऐकर बाबू. हळूहळू गर्दी वाढत चाललंय आणि आमची पोरा ते पडल्यात बघा. ताया आमची जागी आहे, मी तुमचा भाऊ जागा आहे. तिकडे बघा मामाच आमच्या. मामा वाचले नाही तर मगाशी मस्त पोज मध्ये झोपलेले. माझं आहे, तुम्ही जोडून राहा आपल्या. ओके. 6 वाजून 21 मिनिटं झाल्यात आणि आम्ही CST स्टेशनला आता पोहोचलेलो आहे. खूप मजा येईल, ट्रिप सोबत जोडून राहा. With our family we are here on Bombay. मामा, आंटी, मावशी, बबला, आई, ताया at Chhatrapati Shivaji Terminal. Early in the morning we are reach here. Trip सोबत जोडून राहा. आता आपण अलिबागला चाललोय. 118 नंबरची बस पकडायची CST वरून. तिथून जाऊन आपल्याला गेटवेला जायचं आहे और गेटवे वरून आपल्याला बोट आहे. तर सगळा नियोजन आमच्या आकूने केलंय आणि तो आता अख्खा सामान उचलतोय बघा. CST ची सकाळ किती व्यस्त आहे तुम्ही बघू शकता. जस्ट सकाळ सुरुवात झाली, म्हणजे 7 वाजत आले आता आणि पब्लिक यायला सुरुवात झाली असंख्य संख्येने, जबरदस्त. आणि त्यात आम्ही चाललोय फिरायला अलिबागला. हा जुन्या काळातला राणीचा महल होता, पण आता छत्रपती शिवाजी टर्मिनस स्टेशन पाहू शकता इकडचे एरिया आजूबाजूचे.
तो पण संजय भाऊ.
लाल परी इथे आमच्या स्वागतासाठी उभी आहे. हाय. बसचा प्रवास चालू झाला. गेटवेला आता चाललो आम्ही. तर तिथे जाऊन आपण तुम्हाला तिकडचा नजारा दाखवू सकाळ सकाळचा. बोल काय बोल. अरे बोल.
पुढे गेल्यावर आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही आमचा व्लॉग बघत राहा.
पाठीमागे आपला आकूब आहे. धमाल बघ, मजा येईल. बसचा प्रवास चालू झालाय. बस एकदम भारी आहे. तिकीट 11 जणांचा काढलाय. निवांत एकदम एकदम स्मूथ चाललंय. धुम्म चालले, धुम्म चालले, धुम्म. See, bus is full. Gateway of इंडियाला आम्ही पोचलेलो आहे. आता एक बोट आहे, ही गेल्यानंतर डायरेक्ट एक तासानंतर बोट आहे. बघा तुम्ही इकडचा नजारा बघू शकता. ही आपली गँग पाठीमागे धावत येते, ती आपली गँग. इकडचा नजारा बघा. Gateway of India, hotel Taj Mahal. Wow, that's the beauty of the Bombay. Nice nice nice. आम्ही धावत पळत जातोय कारण की याच्यानंतर गेल्यानंतर जवळपास एक तासानं बोट आहे. पण ऑलमोस्ट आम्ही आता तिथे पोचलेलोच. तिकीट बुक करायला घेतलंय. इकडचा नजारा बघा. टाइम बोटमध्ये ट्रॅव्हल करतोय, तर माझ्यासाठी खूप एक्सायटिंग क्षण आहे. तर बघूया, मजा येईल. कोणी तिकीट बुक केलं इकडचा. फायनली आम्हाला बोट मिळाली. तर या बोटमध्ये आम्हाला जायचं आहे. फर्स्ट टाइम बोटचा एक्सपिरियन्स घेतो, खूप एक्सायटेड.
फायनली आम्ही बोट मध्ये आलेलो आहोत.
हाय हाय काकू, हाय कर, हाय कर.
काकूना.
आणि हे बघा, बोटचे चालक मालक चालवतात. <laughs> चालू झाली बस. ए बस बोलते बोट. सवयीचे परिणाम. पूर्ण समुद्र समुद्र आहे, पाणीच पाणी आहे. एवढी पब्लिक एका बोटमध्ये जाऊ शकतो. भूक लागलेली तर बोटमध्ये आता नाश्ता केलाय. त्यामध्ये बाबलाने आमच्या मेथीची भाजी बनवली मस्तपैकी, जबरदस्त झाले.
काकूला काकूला बापू.
काकू मस्त सेपरेट बसले आपले, चिकन दाबून खाते. का का कशी झाली मेथी? मी बनवलं, बबलीने बनवलं. वहिनी कशी झाले?
एकदम भारी.
मग तोंडली कोणी आणले? तुम्ही? खाऊन बघतो आणि लगेच सांगतो. थांबा, चायला थांब म्हणून
त्याला तोंडले आवडले. बरी आली खायला.
बघतो.
कोंबडी पण एकदम जबरदस्त झालंय, मावशीने बनवलंय, एक नंबर.
धाव्याला पण यायला पाहिजे होतं ना.
बोट आता किनाऱ्याला लागणार आहे. आम्ही स्पॉटला पोहोचलोय, मांडवा.
ही बघा, रस्सी टाईट केली.
पहिल्यांदाच मांडवा बीचवर पोहोचलेलो आहे आणि तो पण पूर्ण बोटीने प्रवास केलाय. पूर्ण इथं दिपल्यासारखं वाटतं, म्हणजे भीतीदायक वाटतं असा. जबरदस्त क्लायमेट. त्या बोटने आम्ही आलो, छान वाटतंय. इथून अलिबागला जाण्यासाठी आता बस पकडला आम्ही मांडवा बीच वरून, त्याच्यानंतर आम्ही अलिबागला जाणार.
या
सगळी फॅमिली इथे बसलेलं आता. हाय करा, हाय करा, हाय हाय.
आता येतो पण.
राजाची सीट. पुन्हा बसमध्ये एक तासाचा प्रवास. मामा, आपण याच्यामधून आलो, बोटमधून आलो, तर कसं वाटलं एक्सपिरियन्स? छान वाटलं. मी तर पहिल्यांदा आलतो, तुम्ही कितींदा आले इथं? पहिल्यांदा ना? आकूचा आमचा नेहमी यायचा विथ वहिनी. हा आकू, कसा होता एक्सपिरियन्स आजचा विथ फॅमिली? फुल फॅमिली. बोल ना, बोल ना.
फॅमिली सोबत फर्स्ट टाइम आलोय.
भारी होता ना, नुसतं भारी होता. काय वहिनी?
फर्स्ट टाइम फॅमिली सोबत आलोय. आता पुढे बघूया काय काय आम्ही फेस, किती एन्जॉय करतोय.
हा ना, आता तुम्हाला माहिती असेल का इथून किती वेळ लागतो, तर आम्हाला सांगू शकता का?
हो.
एक तास. आई शपथ, तिथं एक तास, इथं एक तास, सीएसटी वरून 2 तास, जवळपास तब्बल 3, 3.5, 4 तासाचा प्रवास आमचा झालेला आहे.
आराम.
पुढे अजून आहे.
पुढे अजून आहे. आणि तिथून पण अलिबागवरून पण आपल्याला मुरुडसाठी हा दुसरी बस घ्यावी लागेल.
दुसरे लोकेशनला जाण्यासाठी दुसरी बस आपल्याला घ्यावा लागेल.
घ्यावी लागेल म्हणजे त्याच्यात तिकीट काढावं लागेल. ठीक आहे, चालेल चालेल, भेटूया अशाच व्लॉग सोबत, तुम्ही जोडून राहा. भाऊ, काय बोलू शकतोस? पहिल्यांदा आलाय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलाय, कसं वाटलं हो?
खूप छान वाटतंय.
छान वाटलं ना? Very good, very good. बाबू, लाजू नको ना. कसं वाटलं?
मस्त वाटलं.
अरे भाई, सगळे मस्त एन्जॉय करतायत. एकूण एक ती बघते, कारण की आम्ही इथे ब्लॉग करतोय, मजा करतोय, ती एकटीच बसलेलं आहे. काय बोलू शकते का? काय बोलू शकते का? थांबा थोडं बघ. कसं वाटलं बाबू? पुन्हा अलिबागवरून दुसरी बस पकडली आणि इकडनं आता कल्याणवरून आलेली बस आता मुरुडला चालते. इकडचा आजूबाजूचा तुम्ही नजारा बघा, तुम्हाला दाखवतो.
प्रत्येकाच्या घराच्या समोर तुम्हाला नारळाची झाडं पाहायला मिळतात. पूर्ण गावाचं वातावरण दिसतं, ना बिल्डिंग ना काही ना काही, फक्त निसर्ग. बसवाल्या काकांनी थोडासा पुढे सोडला आम्हाला. मग इथून आणि कोकण किनारा हॉटेलला आता चाललोय. त्यांचा पण कॉलवर कॉल चालू होता. काका चांगले भेटले, पहिले 20 रुपये बोलले कारण की लांब जायचं होता. नंतर कोकण किनारा हॉटेल जवळ आहे त्यांना समजलं तर त्यांनी 10 रुपये. हो आपण बघ. फायनली आम्ही मुरुड जंजिराच्या इथे पोहोचलेलो आहे आणि साई गौरी हॉलिडे होम इथे आम्ही पोहोचलोय. तर इथली रूम तुम्हाला दाखवतो आणि सगळी फॅमिली आमची आलेली आहे. खूप एन्जॉय केला. थोडासा प्रवास मोठा होता, त्रासदायक होता. बोटने मजा आली, पण त्याच्यानंतर जी बसचा प्रवास होता ना तो कसा होता? बसचा खरं खरं सांग, मस्त होता.
कंबर केली.
हा काहीतरी वहिनी, बसचा प्रवास कसा होता?
खूप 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 पेनफुल होता, बट आता मला जे फील होतं ते इतकं भारी.
खरं खरं यो
फायनली रूम भेटलेला आहे. आता fresh होऊन कधी आम्ही बीचवर पोहोचतोय ही आमची एक्साइटमेंट.
Yes yes yes, okay okay. तर चला चला आपण भेटूया आता. तुम्हाला रूम दाखवतो मस्तपैकी, म्हणजे तुम्ही येऊ शकता. आणि खाली डिस्क्रिप्शन मध्ये नंबर पण टाकेल, म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ बघून तुम्ही जर आले ना तर तुम्हाला नक्कीच तो पैसे कमी करतील.
सर्व आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
ए काका बघ काय बोलतात
बोलून घे
तुम्ही आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you.
मामा, तुझं नाव घ्यायला वहिनीला नाव घ्या, नाही तर एंट्री ना,
हा, नाव घ्या, चला.
पला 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 का.
एंट्री नाही डायरेक्ट. ही आमची ताया कंटाळून वरती आली, बॅग तिच्या हातात होती. वहिनी आता नाव घेणार आहे. नाही नाही वहिनी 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 नाव व्यवस्थित बघा ना. घ्या. आकू कुठे? आकू लागला इकडे इकडे मध्ये येणार आहे.
म्हशाची आणली काय?
म्हशीची आणली काय?
त्या मागे दोन वासरा.
दोन वासरा.
कुठे येतो सासरा?
एंट्रीला आमचे मामा आहेत. दरवाजाच्या पहिल्याच लेफ्ट साईड टर्न मारला का ही आमची रूम बुक केलेलं आहे. ओके, तरी ते आम्हाला 2000 मध्ये मिळाले, पण तुम्ही जर व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच ते कमी करतील माझ्या भरोशावर तुम्ही या. हा पण आम्ही यूज करू शकतो रूम. हा बघा जबरदस्त. आणि इकडनं व्ह्यू लगेच, इकडनं व्ह्यू बघा जबरदस्त. गॅलरी, नारळाची झाडं आणि बीच. तुमचा लाडका RTH ब्लॉगवाला अभिजित चव्हाण. ही आमची ताया. नाही दुपारचं बेत थोडासा हलका जेवणाचा. तर व्हेज.
खूप एक्सपेन्सिव्ह आहे.
हा, एक्सपेन्सिव्ह तर खूप आहे. येताना तुम्ही असं भाजी वगैरे आणून इकडे बनवू शकता स्वतः. सगळे जेवताय आता, अफाट भूक लागली. जेवण कसं आहे? टेस्ट कसे आहे? मस्त, सगळं मस्तच, काहीतरी कमी कर.
एन्जॉय. नाही नाही नाही, त्या भाजीचं ना ऑइल खूप आहे,
पहिले आलो, पहिले आलो.
पण टेस्टी आहे.
बट आता भूक लागली तर आम्ही काय करू नाही शकत.
टेस्ट आहे पण टेस्ट आहे.
आणि क्वांटिटी पण खूप लेस आहे.
ओके, जेन्युइन रिव्ह्यू दिलाय फर्स्ट टाइम, नाहीतर मी देतच असतो तुम्हाला माफ करा.
डाळ अजून टेस्ट नाही केली सध्या, भाजी चपाती चालू आहे, नंतर तुम्हाला सांगते.
डाळ टेस्ट करा. ठीक आहे. या कोण आहेत माहिती आहे का? वहिनी, वहिनी माझ्या भावाच्या आकूचे बायको.
मी नाव घेणार होते ना रे.
ही आमच्या अशी मॉडर्न जनरेशन. पहिल्याच्या बायका काय करायचं, हं?
नाव आहे.
आधी नाव घ्यायला एक्साइटिंग. फायनली नाव घ्यायला रेडी झालात वहिनी.
मी दुसऱ्याकडून शिकलेले आहे, पण कॉन्फिडन्स बघू शकता तुम्ही 1000 लेवलचा.
सांगणारे I think खूप छोटे.
हा, काचाच्या बशीत बदामाचा हलवा, काचाच्या बशीत बदामाचा हलवा, नाव घेते सासूबाईला बोल.
ओके. आकू काचेच्या भाषेत.
कोणाचं नाव घे? आकाशरावांचं नाव.
<laughs>
Really sorry.
दुपारचा छानसा बेत, थोडासा लोणचा, थोडीशी वाटाण्याची भाजी, थोडीशी ही कोणती आहे?
वटाणाच आहे तो पण.
हा पण वाटाणा आहे, पण स्टायलिश वाटाणा आहे, पिवळा वाटाणा.
पिवळा वाटाणा. नाही नाही, पिवळा वाटाणा.
थोडीशी डाळ आणि छान चपात्या, पापड आणि राईस. पैकी आता जेवण करतो आणि तुम्हाला नंतर परत संवाद साधतो. तोपर्यंत बाय बाय.
हा.
संध्याकाळपर्यंत थोडासा आराम केला. आता इथं छानपैकी कोळीवाड्याचा
आता जस्ट आम्ही मस्ती घ्यायचा निघतोय.
मच्छी मार्केट आहे, तर तिथे आपण आपल्याला खरेदी करायला.
हे बोलते तुझ्या एवढं मच्छीचा रस्सा कसा बनवला?
तर चला आता मजा येईल, सोबत राहा.
बोल चिकन घेतो तर मग.
आपण जिथे रूम बुक केले ना, तिथून संध्याकाळचा सीन बघा किती छान दिसतोय. समोरच चौपाटी आहे छान. आणि डावीकडे बघाल तर सकाळी आपण जाणार आहे 3 किलोमीटरवर मुरुड जंजिरा आहे, तर तिथे पण आपण जाणार. आणि इकडचं वातावरण खरंच खूप छान आहे. Alibag trip is on. 6:25 झालात आणि कोलीवाडच्या बाजारपेठेत आम्ही चाललोय, कारण की मच्छी घ्यायची आपल्याला. मामा आहेत, मावशी आहेत, तिकडे वहिनी आहेत आणि आकू आहे. तर चला मजा येईल आपल्याला. कसा बाजारपेठ आहे, नवीनच एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी. तर तिथे जाऊन आपण बघू आणि मच्छी तुम्हाला दाखवतो. छान छान मच्छी आणि स्वस्तात भेटते इकडे. क्लायमेट जबरदस्त. आणि तो आपला विला लेफ्ट साईडला. कोलीवाड्यात एंट्री केले आणि इकडे मच्छीच मच्छी तुम्हाला, आणि ती स्वस्त, पण तिथे बार्गेनिंग करायला लागते आपल्याला. हे बघा, एक साथ शेवटपर्यंत लांबपर्यंत तिथे कोळी मच्छीवाले बसलेले आहेत. लेफ्ट साईडला पण तुम्हाला तेच पाहायला मिळेल. आता आपण घेणार आहेत आपल्याला बनवण्यासाठी मच्छी.
हा, 250 200 दिला घ्या. काय देता?
हे कितीला आहे?
काय ना
लोकांना तुम्हाला
मी काय सांगतोय ते? सुरमई घेतलं 3 वाट्या 800 रुपयाला.
200
मच्छी म्हणजे इथे मला कॉस्टली वाटली हो कोळीवाड्यामध्ये, खूप कॉस्टली.
हा,
हा ती भारी वाली.
एवढं नाही होत आता आपली कॅप्टन किती दिवस बोट चालवली.
जेवण बनवण्याच्या तयारीला लागलोय. मस्तपैकी लसूण निवडलाय, वहिनी निवडतायत.
थंडी घालायला शिकतो.
त्याच्यानंतर कोथिंबीर निवडले मामांनी. आकू शेट माणूस बसलाय चाय पिऊन.
मी चहा पिलाय.
काम चोर आमच्याकडे करा.
मावशी बसून कामचोर कामचोर आको.
एक नंबरची कामचोर आहे.
हा
मला काही खायला नाही दिले सकाळपासून. एक थाली पाक चारली आहे बस, अजून काहीच नाही चारलंय.
अगो बाई, एवढा खाऊन आलीस.
नाश्ता नाही माहित, काहीच नाही माहित.
फक्त थाली, फक्त थाली.
तुला पैसे पाठवतो बघ अकाउंटला.
किती?
तर काय फायदा पाठवून? मी काही खाली जाऊन आणू का?
<laughs>
ब्लिंकिट चालतो इथे.
पार्सल पाठव.
डान्स केला पक्का. आता मी चाललो आंघोळीला. जे तुम्हाला कोळीवाड्याच्या मार्केटमध्ये गेलतो, भले मच्छी महाग भेटली पण सुरमई बनवले, बरोबर ना? सुरमई बनवले आणि सगळे जेवायला बसलात लेडीज लोक, कारण की पुरुष मंडळी तुम्हाला माहिती असतं काय ना काय असतंच.
ओके.
नंतर आली ऍक्च्युली, कारण की फोर व्हीलर मध्ये होते, जवळपास 2 तास ट्रॅफिक मध्ये फसलेली. त्याच्याबरोबर ही पण तनु आली एक नंबर.
ये
चलो अभी ये खाना खाएंगे. वाढल्यानंतर एकदा परत तुम्हाला दाखवतो मी, तोपर्यंत आंघोळ धुवून येतो. मस्त जेवायला हे बघ.
हे कुठले तरी.
हे मी काय बोलतोय जय.
दादा, बाबू, आकाश. हा बाबू, मी व्हेज घेतलाय थोडासा, कारण की मला नाही जात. रात्रीचे 1 वाजल्यात आणि समुद्राला आले भरती. जवळपास आम्ही ना 1 किलोमीटर पुढे आम्ही चालत गेलो सकाळी, 1-1.5 किलोमीटर, कारण की घोडागाडीने गेलतो, तुम्ही बघितलाच असेल.
1-1.5 किलोमीटर.
तर अक्षरशः आता इथे पाणी एवढा जबरदस्त आहे की पूर्ण किनाऱ्याला टच होतोय आणि मोठ्या मोठ्या भयानक लाटा दिसतात, पण त्याच्या जवळ तर कोणी जाऊ शकत नाही. तुम्ही माझ्या मागे बघू शकता ते. पण जबरदस्त वातावरण, जबरदस्त क्लायमेट आहे. अलिबागला तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकतो. ही आमच्या आंटी माझ्यासोबत आहे. तर आंटी, तुला कसा वाटला इकडे येऊन अलिबागला?
मस्त.
खूप छान आहे ना, जबरदस्त.
खूप छान.
फक्त मला एक भयानक प्रवास वाटला तो बोटीचा. असं दिसताना शांत होता, पण समुद्र तेव्हा पण खवळलेला होता, तर मला रिस्की वाटला. तर आता आम्ही सेफली इकडनं बसने जायचा प्रयत्न करू, कल्याण बस.
कल्याण बस.
तर बघूया, खूप मजा येईल. त्याच्यानंतर मी ना पार्टमध्ये बनवेल. हा फर्स्ट पार्ट असेल आपला आजचा जेवढा काय झाला. त्याच्यानंतर सेकंड पार्ट आपला मुरुड जंजिराचा आहे आणि मग थर्ड पार्ट घरी पोहोचल्यापर्यंत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा, तुम्हाला मजा येईल, खूप एन्जॉय करू आणि तुम्हाला माहिती पण देईल. त्याच्यामुळं तुम्ही इथे येऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर टाकेल, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला रूम स्वस्त भेटेल एवढा तर मी गॅरंटी देतो, या चॅनलच्या लिंकवरून आले तर. ओके, तर ऑल the best सगळ्यांना. तुम्ही इथे नक्की व्हिजिट कराल असं माझी इच्छा आहे.
अगं इथं लय भारी.
भेटेल. पनू, कसं वाटतंय इकडे?
एकदम मस्त, खूप छान.
तू लेट आली यार, Feeling so bad.
हा ना, उशीर झालं यायला, ट्रॅफिक भरपूर होती ना त्याच्यामुळे.
हा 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 हा, असं द्या, असं द्या. आता चाललोय घरी झोपायला.
हाकलला.
झोपणार नाही पण आम्ही. का झोपणार नाही? कारण की तिकडे झोपायला वगैरे आहे, पत्ते आणला तर जुगारे आहेत आमच्याकडे सगळे. <laughs> आम्ही खेळू मस्त थोडा वेळ.
नाही.
जुगारी लोक बसले तिथं तीन पत्ते खेळायला.
तुझ्या इकडे
दादांचा मोठा वाद चालू आहे, 1 रुपया 2 रुपया 1 रुपया 2 रुपया.
या 0 मिनिटात संपते काय?
आपल्या 0 मिनिटात नाही का पोच.
तुझी रागी मी नाही लावणार. सानी रब ना.
मी नाही खेळत.
चालते.
पार्ट 1 तुम्ही नक्की बघा. मी जास्त काल आहे, बाकी सगळे गोरे आहेत. नाही रे, मी पण गोरे आहे. लाईट आली, लाईट आली. हा चलो चलो भाई, इधर इधर अच्छा आ रहा है.
तिकडे
Hi bro.